हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज मी खूप खुश आहे. खरं तर 2 दिवस झाले बाळाचा पासपोर्ट आला आणि आता आम्ही निघालेलो आहोत दुबईला. विजाही आलेला आहे आणि खरं सांगायचं तर मी एकटी नाही निघाले, म्हणजे बाळ, गार्गी आणि मी आम्ही तिघं नाही निघालो, तर मी अजून तिघांना घेऊन चालले आणि ते कोणाला घेऊन चालले तुम्हाला दाखवेलच. माझी मम्मी, पप्पा आणि माझ्या सासूबाई, आम्ही असे 6 जण निघालेलो आहोत दुबईला. आत्ता आम्ही निघालेलो आहोत, पॅकिंग झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता इथून आम्ही माझ्या आत्याकडे जाणार आहे. आत्या माझी एक आलेली आहे, छोटी आत्या, तर तिला सोडणार आणि मोठ्या आत्याला भेटणार, त्यामुळे मग आम्ही <laughs> भेटून जाणार आहोत. आळकुटी ते राहिलेली काही कामं करणार आहेत, थोडीशी गोळ्या, मेडिसिन वगैरे घ्यायचे आहेत मम्मी पप्पांचे, सासूबाईंचे वगैरे, आणि मग आम्ही निघणार आहोत. चला तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे गाव ते दुबईचा प्रवास माझा कसा होणार आहे ते. आणि मी खूप म्हणजे आता जवळजवळ मला खूप महिने झाले मी इकडे आहे गावी, तुम्हाला माहितीच आहे. आणि बरेच दिवस मी व्हिडिओही टाकत नव्हते तब्येत ठीक नसल्यामुळे, तर आता मी रेग्युलर स्टार्ट करणार आहे आणि थोडेसे लेट होत आहेत व्हिडिओ, बाकी काही नाही. चला तर जाऊया आता दुबईला. चांगली मोठी झाली आता, आहे ना? कोंबड्यांची नाही सांगितली काळजी घ्यायला.
नको ते कोंबड्याच.
<laughs>
भूर जायची, भूर जायची आपल्याला भूर.
किक किक वाजवा.
बरं झालं लाईट नाही आली नव्हती.
असं कुठे जायचे ना
हा, असंच जायचं.
हा, असंच जायचं.
इकडे
आणि यानंतर आम्ही आलो होतो मोठ्या आत्याच्या घरी.
करत आचे आचे हे जाऊ का मी? हा, जा जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
ही आमची मोठी आत्या.
आत्या आली असती चांगली.
हा.
हा.
तुम्ही गाडी आले असत्या बरोबर रुईच्या.
आणि ही आहे माझी मोठी आत्या. तर आता वय झालं आहे आत्याचं, पण आत्या अजूनही चालते व्यवस्थित आणि मला खूप छान वाटलं आत्याला भेटून.
हा. अगं बाई हो. हा, हा.
<laughs> आजीच्या आजी कुठे आहे, आजी कुठे आहे म्हणत होता, आजी कुठे आहे म्हणत होता.
आजी, तुला प्यायचं पाणी?
ती सासू आहे.
हा, बरं आहे ना?
ते गावात जिना आणला तिथे. आता ऐकू किती 2 तास लागले होते.
बरं आहे ना
अगं येऊ, अगं येऊ.
आजी बाई?
आजीचा नातू आहे.
हा का?
लोक कामाला आहे.
हा, कुठं?
बांगरवाडी.
हा का?
ए, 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 ए.
कशावर?
कॉलेज.
हा का? अरे वा.
हा? तिकडं बघा ते का?
हा, आवाज ओळखतो ना माझा.
हा ना. आज लय गोष्टी करते, लय गोष्टी करते. हा ना.
तारापूरला म्हणले ना, ते यांचाच मोठा मुलगा आहे.
हा? ते माहिती म्हणली मी आता 2 वर्ष नाही
हा का?
हा का?
यायची.
हा हा का?
मग चल म्हणे, मी येते आजीकडं.
तारापूरला होय.
असं का? आता
करतो होय तो उलट्या.
ते त्यांचं नातू असं.
तेव्हा गेला अजून कुठं त्याला घेऊन. कसं आहे, काचा उड्या राहतात मी कडलं.
गाऊ, ए गाऊ, तुला पाहिजे ना सरबत?
गावला मग. घे ना. अगं बाई. ए, ये.
तोंडात काय घातलंय बघा ते, जेम्स.
बंद कर आता, मध्ये पडली.
झालं बाई, बाईला.
हा, थोडसा आपल्या इथं टाळूवर टोप टेपका टाकायचा थोडासा. खबरं नाही झालं.
काम होईल ना पुढं.
हा, मग ती टाळू भरली का तुझी? टाळू भरली.
तो
अयो, मज्जा आहे बाळाची.
बाळ कुठं जाते?
दादाने पैसे दिले का?
हा, भरतोय मग तेव्हा.
काय आहे का आमच्या गावात? एक तर आमचं गाव असं.
हा ना. काय नाही लागत वाल्या.
माणसं लागतात फक्त.
तुझ्या गल्ल्यात टाक पैसे.
चांगलं बोललं चाललं ना ते पैसे ठेव जाते पडून.
मम्मी, तुझ्या गल्ल्यात, तुझ्या गल्ल्यात टाक.
द्या. हा, राहू दे.
मग दुबईला गेलो मग माझ्या गल्ल्यात टाक.
हा, दुबईला गेला टाकू बरं हाय ना का?
बरी.
हा, राहील ना.
हा हा.
हा, बरं आहे ना बाकी सगळं व्यवस्थित आहे ना आता?
राहायला कुठे येते?
तिकडं दुबईलाच आहे.
दुबईलाच आहे.
हा हा,
हा हा, तुम्ही लय लांब आहे पण.
बरं आहे म्हणे.
हा, काळजी घ्या.
ते झालं.
आता परत आले का परत येईल, परत आल्यावर येईल मग अशी दुपार.
हा? हा, ये ये जा.
हा थांबल मग.
तिथं आता पुरींचा नंबर घेतला काय?
दादाचं घेतलं ना त्या?
असं का?
हा, त्याचं घेतलं.
दिला.
हा, त्याचं नाव काय आहे?
हा, मग त्या पुरींच्या ओळखी अगं तुझ्यासारख्याच आहेत.
अभिषेक ना? हा, आतीचं नाव माहिती आहे फक्त.
अशा त्याला बोलायला लागायचं. हा. पुरी त्यांना लय हे माणूस जेवण.
हा चालेल, रडू नको आत्या.
नंबर
आत्याला म्हणलं की चल, आत्या म्हणते नको बाई मला नाही करमायचं. 4 दिवस बस ठेवून घेतली, 3-4 दिवस. हा ना, बस ठेवून घेतलं 3 दिवस. हा
जीवला बाळाला.
हा, नको काळजी करू. आता लय आठवणी ना आत्याला, 2-3 दिवस होता ना बाळ. नको ना का आत्या रडू.
डॅडी आपली खबर भेटला डॅडीला.
आणि असंच आत्याकडून निघाल्यावरती आम्हाला पुढे आल्यावर भूक लागली होती, तर मग आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. तर नेहमी याच हॉटेलमध्ये थांबतात कारण जेवण इथलं खूप छान असतं असं प्रवासासाठी वगैरे. तर आम्ही भेळ वगैरे ऑर्डर केली होती आणि इथूनच पावभाजी ऑर्डर केली होती गार्गीसाठी आणि आर्यनसाठी. आर्यनला आम्हाला मुंबईमध्ये सोडायचं होतं त्याच्या मोठ्या म्हणजे काकीकडे. तर त्यासाठी आम्ही त्यालाही घेऊन निघालो होतो आणि त्याला खूप त्रास झाला प्रवासामध्ये खरं तर.
त्याला विचारा ना काय लागत.
हा ना बाळा, काय देऊ तुला? हा
बीड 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 बीड.
आणि आम्ही इथे जेवायला थांबलो आहोत. आर्यन कुठे आहे? आर्यन, पावभाजी आली नाही अजून पोरांची. नको लावू हात. त्याला देते काय पावभाजी? हा.
आणि यानंतर आम्ही उतरलो होतो पूजाच्या त्यांच्या घरी. तर या आहेत पूजाच्या मोठ्या जाऊबाई आणि तिथे आम्ही चहा वगैरे घेण्यासाठी थांबलो होतो जरा. आणि त्यानंतर मी आमच्या घरी जाणार होतो घाटकोपरला, माझ्या मोठ्या जाऊबाई राहतात त्यांच्याकडे. तर इथे चहा वगैरे केला, फ्रेश झालो सगळे आणि त्यानंतर पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली. थोडा थांबत थांबत प्रवास केला, त्यामुळे असं जास्त लोड नाही आला प्रवास केल्यामुळे. तर हा रुद्र आहे वीराचा भाऊ, तुम्हाला वीरा माहितीच असेल, मी बऱ्याचदा या आधीच्या दुबईच्या व्हिडिओमध्ये वीराला दाखवलं आहे.
एक मोठे बाबा, एक अण्णा, एक पप्पा, दोघ जण, तिघ जण,
तिघ जण, एक एक आका, आत्या,
आत्या, आका
आणि तू दीदी, आयुष, पियुष, बाळ,
मोठे पडलं का काय? राम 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 राम. अजून काकी,
काकी, मोठी आई, नानी.
राम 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 राम.
काय रे?
ते मुंबईत जायचं.
मुंबईला कधी जायचं? अजून आहे तर 2-3 दिवस आहेत.
हा.
तेच ना.
कधी जायचं?
अजून 2 दिवस आहेत. आधी दुबईला जायचं, मग मुंबईला जायचं. हा, तुला नाही यायचं दुबईला? नको. आजीला मी घेऊन जाते हा.
आता हीच गाडी घेऊन दुबईला जायचे.
आजीला नेते, तू राहा मोठ्या जवळ.
गेले का?
ये मामा बोट धरते.
बोट धरतो का? बोट धरतोय ते.
मामा, आजपासून आपण लगेच दुबईला पोहोचलो.
गार्गी किती एक्सायटेड. गार्गीला.
ज्याच्या तिकडची आवड ना.
हा.
दुबई सारखीच लाइटिंग आहे का नाही?
दुबई सारख्याच लाईटी आहेत त्या.
मग.
दुबई फ्रेम बी आहेत.
आणि आम्ही आलो होतो मुंबईला गावच्या काका काकींकडे.
कुठं बघतोय?
इकडे बघतोय माझ्याकडे. काय, कुठे आहे मोठी आई? काकी कुठे आहे? काकी तो ना वैतागलाय प्रवासात.
पण नादवते त्याला कधी कधी.
तू नादवते माझे बाळ.
आणि या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई. तर त्या सगळ्यांनाच आवडतात, म्हणजे गार्गीलाही आवडतात, आर्यनलाही खूप आवडतात. आणि त्यांना त्या बाळाला घेऊन बसल्या होत्या, तर बाळ देखील शांत बसलं होतं त्यांच्या मांडीवरती. आणि त्यांनी आमच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवला होता, जेवण वगैरे बनवलं होतं. तर आम्ही जेवणच करून तिथून निघालो होतो, म्हणजे निघणार होतो जेवण वगैरे करून. स्टूल ना.
आणि गाडी तर मग दीदी तर म्हणली, पप्पा आता तुमची आई येणार आहे.
त्याच्या खाली का काय?
तुमचे मुलं.
कुठं? आणि जेवणामध्ये आंबरस चपाती, मटकीची भाजी आणि तळलेल्या मिरच्या होत्या आणि भात वगैरे होता. तर जेवण इतकं सुंदर झालं होतं ना, आणि खूप छान बनवतात आमच्या ताई जेवण. मला तर खूप आवडतं त्यांच्या हातचं जेवण. तुझं नाव काय रे? नाव काय? काय किती महिन्यात झालाय? 1.5 वर्षाचा. मुलं उशिराच बोलतात आहे ना?
नाही, ती पोरगी पण नव्हती बोलत बरोबर.
हा का?
बाळा बाळा.
अरे वा, बाळाला घेतलं तू?
ते बघ तिकडे बघ.
बाळाला घेतलंय मांडीवर?
पप्पी घे बाळाची.
असं हात लावित बाळा.
घे पप्पी घे.
पप्पी
इकडे बघ.
काढलाय व्हिडिओच काढलाय आम्ही.
आता तुला घ्यायचं का मांडीवर?
अगं, आत्या फोटो काढून ना मामाच्या मोबाईलमध्ये कसं काढलं?
घ्यायचं?
बस बाळाला घे. इकडे इकडे बस, आत तिकडे कोण?
इथं बस.
इकडे तिकडे बस मग जा.
तिला घ्यायचं.
हा मग.
लयच पोरांना हौस आहे बाई.
येऊ दे अजून एखादं. हा.
आता दोन अजून किती पाहिजे?
काढला काढला.
काढला काढला फोटो काढला बाबूचा. आता बास ना.
आणि आमचे मोठे भाऊ देखील आले होते आम्हाला सोडायला. तर भरपूर माणसं होती आणि तिथे खरंच गरज होती आम्हाला. तर बरं झालं ते आले, नाही तर मग आमची खूप धावपळ झाली असती. बॅग्स वगैरे खूप साऱ्या बॅग्स वगैरे होत्या. तर ॲटलिस्ट सुरुवातीला त्यांनी खूप हेल्प केली आणि दोघांनी हेल्प केली. दादा होते, दत्ता दादा, त्यांनी देखील खूप मदत केली आम्हाला सामान वगैरे म्हणजे लावून द्यायला वगैरे, काढून दिलं वगैरे. आणि आम्ही इथे एअरपोर्टला येऊन थांबलो होतो. तर बाहेर खूप गरम होत होतं. आम्ही जे माझ्या जाऊबाईंच्या घरी थांबलो होतो तिथे, तर बाळ खूप रडत होतं. आणि आता वाजलेले आहेत 12. तर आम्ही एअरपोर्टला आहोत आणि चेक इन 1 वाजता चालू होणार आहे. तर मग आम्ही आता 1 तास आराम करू आणि मग त्यानंतर निघणार आहोत. आणि थकलोय खूप, सकाळपासून प्रवास झालाय तर थकायला झालंय. आणि इथे सगळे बसलेले आहेत आरामात. अजून 1 तास आहे. गार्गी झोपली आहे, बाळही झोपलंय आणि बाकीचे आरामात आहेत. इथे लगेज आहे, तर आता 1 तासाने लगेज जाईल, मग आम्ही आतमध्ये जाऊ. आणि आमचं लगेज गेलेलं आहे, तर 12 बॅग गेल्यात आमच्या टोटल आणि आता राहिल्यात फक्त 2-3च बॅग. आम्ही खूप खुश आहे कारण त्यांनी 3 बॅग आमच्या हँडबॅगा नेल्यात लगेजमध्येच. आणि गार्गी बाळ झोपलेलं आहे. तर आता यांच्या तिघांसाठी पण व्हीलचेअर सांगितली आहे आणि व्हीलचेअरवरती फक्त बसून जायचं आहे. त्यामुळे व्हीलचेअर आली की जाऊच आम्ही. आली व्हीलचेअर आणि गार्गी झोपून गेली आहे. व्हीलचेअरवरती बसलेत सगळे आणि पप्पांसाठी येते ते एंट्री करायला गेलेत. आणि एमिरेट्सची फ्लाईट आहे, सगळ्यात महागडी फ्लाईट आहे आणि मम्मी पप्पांना, सासूबाईंना सगळ्यांना भारी फील यावा यासाठी त्यांनी बुक केली होती. त्यांना खूप छान वाटावं फर्स्ट टाईम जाताना, त्यामुळे. तर बाळ देखील मांडीवर बसले आईंच्या आणि नुसतं झोपा काढतंय. गरमी बाहेर खूप गरमी होती घाटकोपरमध्ये आणि आतमध्ये थंड जेव्हापासून झालंय तेव्हापासून तो नुसतंच झोपा काढतोय. आणि आम्ही बसलेलो आहोत फ्लाईटमध्ये. मागे मम्मी पप्पा बसले, तिथे बाळ झोपलं, चांगलं झोपलाय ना. आणि एमिरेट्सची फ्लाईट आहे, खूप मोठी आहे, पाहू शकता. आणि मला खूप जण विचारतात की फ्लाईट कशी असते, म्हणजे माणसं किती बसतात फ्लाईटमध्ये. तर सगळ्यांना सांगते की एमिरेट्सची फ्लाईट होती, खूप महागडी आणि त्याच्यामध्ये 2 मजले होते, पहिला मजला आणि दुसरा मजला, आणि जवळजवळ 500 ते 600 माणसं बसतात फ्लाईटमध्ये.
आणि अशा प्रकारे बाळाला आम्ही फ्लाईटमध्ये झोपवलं होतं. तर छोट्या म्हणजे इन्फंटसाठी अशा प्रकारे ट्रे असतो, तर त्या ट्रेवरती तो ट्रे अडकवला जातो आणि त्याच्यामध्ये बाळ झोपतं.
गार्गी बाळ झोप.
तर बाळ खूप छान झोपलं होतं आणि त्यामुळे मलाही खूप आराम भेटला, त्याला घेऊन बसावं लागलं नाही.
तुम्ही पण झोपा. आम्ही सगळे दुबई एअरपोर्टला लँड झालेलो आहोत. तर गार्गीचे पप्पा देखील बाहेर आहेत आणि लगेज देखील घेतले आम्ही. आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत. गार्गी हॅपी आहे डॅडीला भेटायला आणि बाळ झोपाच काढतंय नुसतं. हा चला पप्पा चला.
येस गाव
माझं घर कुठे आहे?
आहे ना, आपल्याला जायचं ना घरी. पुढं पुढं जायचं.
डॅडी आता कसं जायचं? डॅडी आता कसं?
आता आलं, 10-15 मिनिटं.
डॅडी कसं कसं जाय?
आपण कारने जाऊ ना आपल्या.
मला इकडे यायचं.
इकडं.
हा.
आणि आम्ही पोहोचलेलो आहोत दुबईमध्ये. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.